नमस्कार, मी साधना, माझा आवाज मध्ये आपलं स्वागत. तर पाहूयात एक महत्त्वाची बातमी.
पण मला एवढं म्हणणं आहे बोंडे साहेब की तीन हजार रुपये सतराशे रुपये आज मिळाले आणि उद्या तुमचा भाऊ म्हणून जर सरकारला विनंती केली की हे तीन हजार रुपये हे ती पंधराशे रुपयाचे तीन हजार झाले पाहिजे, हे कधी म्हणू शकतो आपण? जेव्हा भरभरून त्यांना तुम्ही आशीर्वाद द्या. काय द्या? आणि आशीर्वाद कसा द्यायला लागते? असा द्यायला लागते navnit_rana सारख्या? कोण कोण आशीर्वाद देणार हात वर करा. ज्यांनी आशीर्वाद दिला नाही तर मी तुमचा भाऊ आहे, ते पंधराशे रुपये खात्यातून वापस घेऊन येईल. की या सरकारने पहिले दिलेला आहे, पहिले देत आहे आणि ज्यांचा खाल्लं त्याला जागी लागलं जागलं पाहिजे, अशा प्रकारचं धोरण ठेवून कोण ऐरा गैरा आता समोर उभा राहते त्याची पर्वा करू नका. जो आपल्या सोबत उभा आहे त्याच्या सोबत आपण उभं राहा.